लय कष्ट केले.
लय कष्ट. मेंढरं राखली, समजा रोजगार केला आहे माझ्याबरोबर. आम्ही रोजगार केला बरं का पहिला.
बर, पहिला
ही रानं चांगली नव्हती, वडवून वडवून चांगली केली.
बर वळून रोजगार केला पहिले.
रोजगार केला आहे ते
मग आता ऐक, आता रोजगार केला पहिले दिवस आणि आता चांगले पैसे आले, आता दिवस काय बदल झाला का भरपूर?
चांगलं झालं आता.
बरं वाटतंय.
आता झालं आपल्या डोळ्यासमोर चांगलं काय नाही.
मंडळी नमस्कार. सध्या मी आटपाडी तालुक्यातील बनपुरी या गावामध्ये आणि या बनपुरी गावामध्ये गजानन तळे यांनी एक एकर डाळिंब बागेमध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न मंडळी या ठिकाणी घेतलं आहे. तेरा ते चौदा लाख रुपये उत्पन्न गजानन तळे यांना या डाळिंब पिकातनं मिळणार आहे आणि गजानन तळे यांना मार्गदर्शन केलं आहे डाळिंब तज्ज्ञ विजय मरगळे यांनी. विजय मरगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन तळे यांनी ही बाग फुलवली आणि ज्या ठिकाणी बाग फुलवली मंडळी तर पूर्ण माळरान आहे. आटपाडी तालुका असेल, बनपुरी असेल, हा परिसर जो हा दुष्काळी पट्टा म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. पण या दुष्काळी पट्ट्यामध्येही आपल्या शेतामध्ये काबाड कष्ट करून लाल सोनं पिकवण्याचं काम गजानन तळेसारखे काही शेतकरी त्या ठिकाणी करताय आणि यांना मार्गदर्शन मिळतंय डाळिंब तज्ज्ञ विजय मरगळे यांचं. नेमकं गजानन तळे यांना एवढं उत्पन्न कसं मिळालं आणि डाळिंब पिकामधले काय काय आव्हानं आहे, कोणकोणती रोगराई त्या ठिकाणी असते, त्यांचा सामना कसा केला आणि लाल सोनं कसं पिकवलं, ही सगळी माहिती शेतकरी असणारे गजानन तळे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
किती एकर आहे सगळं बाग आहे?
ही एक एक एकर बाग चारशे रुपये जातो सर.
बर बर.
हे
मग बाग लावायच्या अगोदर काय होतं इथं मग?
मा बाग लावायच्या देखील सगळं माळ होतं, चिलार फिलार असे काटं होतं सगळं.
बर
ते आम्ही ओढून हे करून शिना सरळ करून शिना ते परत रोपं लावून नांगरून तयार करून घेतले. ती ही मरगाळ साहेबांना आपण रोप आणले पहिल्यांदा आणतानाच, विजूभाऊच्यातनं रोप आणले ते त्यांचंच मार्गदर्शन आपल्याला आहे.
बर बर. विजूभाऊंच्या. हं.
मग त्यांच्यापासून आपण जसा आप पहिला आमचा वडील मेंढरं शिरडं ऊसतोडे जा जातलो, आमची परिस्थिती लय बारीक नाजूक होती, फार नाजूक नाजूक होती.
बर बर.
जशी आपण बाग लावली असं आपण जरा जरा सुधरत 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 गेलो.
डाळिंबामुळे परिस्थिती बदल झाला.
हा डाळिंबामुळे परिस्थिती आपली ही लागवड करून आता एक तिसरं चौ चौथं वर्ष आहे.
कधी लागवड केली ही बाग? किती बाय किती वर लावले?
हे सात बाय बारावर आहे, सात बाय बारावर आहे आता पूर्ण.
सात बाय बारा. बर. सगळं ठिबक आहे.
हा सगळं टिबक आहे, सगळं प्रत्येक ह्याला टिबक आहे.
हां. बरं. मग बहार व्यवस्थापन कसं असतं याचं? मग कधी ब कधी बहार धरता तुम्ही?
हे आता जानेवारी ह्याच्या आपण ह्याच्यामध्ये ध धरतो या आपल्या दीपाच्या म्हणजे मिरग मिरग संपला का मिरग संपला का आपण धरतोय ना, त्या मिरग संपल्या का धरल्या का आपलं कसं मला एवढं काय फार तुमचा हे महिना कुठलाही आपलं काय ना आम्ही अंगठा भरत पाहिलं.
हां. बर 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 बर. क कसं मग तुम्ही धरता कुठं कोणत्या महिन्यात मग कधी?
हां ते आता ते काय ते म्हणतात बघा, ते मिरग संपल्यानंतरनंच मिरग संपल्यानंतर ना धरतोय एक दुसऱ्या महिन्यात मिरग मिरगाच्यामध्ये दुसऱ्या महिन्यात मग तेव्हापासून ते आपण चालू आहे ते आता एक जवळजवळ ह्याला म्हणजे वीस तारखेला धरले त्या मा काय कुठला महिना ते माझ्या काय लक्षात नाही आता, आमच्या पोरग्याला माहीत आहे ते.
मिरग संपल्यानंतर. बरं. हां हां. बर बर. हां हां. कोण बरं. कोणत्या महिन्यात धरलं मग तुम्ही?
आता तो महिना कुठला तर माझ्या काही लक्षात जून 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 काय जायचं महिना महिना वीस जूनला धरलेला आहे आपण ते.
जून का? हां, वीस जूनला. बरं, हां, बरं. मग नंतर पानगळ वगैरे केली का सगळं मग?
हा नंतर पानगळ नंतर पानगळ केली आपण, त्याला परत रिवर्स मारला एक पंधरा दिवसानंतर ना.
बरं बरं.
रिवर्स मारल्यानंतर ना ती सगळी पुन्हा तो टोटल प जे मा नरकळ होती ती खाली पडली, पुन्हा सगळी पुन्हा मादी कळी सगळी लागली पूर्ण, ते सगळे परत सेटिंग झालं व्यवस्थित हे झालं, त्याला काय अडचण आपल्याला.
हां हां. बरं. हां. खत पाणी व्यवस्थापन कसं होतं मग?
खत पाणी आपण प्रत्येक झाडाला एक एक डिपर खाली एक एक ब बकेट खत टाकले, परत आपण वर खत टाकले एक एक दीड दीड किलो सगळं पूर्ण त्यांना, आणि आपण त्याला खाली स्वच्छता ठेवल्यामुळं आपल्याला ही हे झाले पूर्णपणे.
हां. बरं बरं. आणि फवारण्या वगैरे काय?
फवारणी आपण त्याला आठवड्यातनं दोनदा चालूच आपल्याला आहे द्या, असं तर काय कवा तर असं मारणं असं काही नाही शक्य.
हं. बरं. हां.
कवा तर मारलं शक्य होतच नाही ते ना, पूर्ण त्याच्यावर लक्ष दिलं पूर्ण हे केलं तर आपल्याला ते हे हो शक्य हो शक्य होतं या.
हं. हं. हं.
आणि त्याच्यावर कसं ते आपलं मरगळे साहेबांना आपलं मार्गदर्शन आपलं जरा हे केल्यामुळं आपण त्यांचे लक्ष ध्यान ठेवल्यामुळं आपण शक्य झालो या पूर्णतः.
हं. हं. आता तुम्ही ड्रिपर जी बसवला आहे, बुडापासूनच थोडं लांब बसवलं आहे, मग कशामुळे काय?
हां, बोडापासून लांब बसवला म्हणजे बोडाला ते त्याची ती खोडा खोडाला जे आहे नाही पाणी पडलं का काही बुरशी लागते, बुरशी लागली का ती खोड बाद होते.
हां हां. बरं बरं.
मग त्यासाठी आपण तिच्या पुढं बसून एक तीन चार फुटं अंतरावर डिपर घेतलेला आहे, शिमग सिंगल डिपर.
सिंगल ड्रिपर.
डबल घेतलं का पाणी जास्त झालं का कुजवा चढतोय, कुठं मुळी मुळी होत्या चकाप होते त्या जादा पाणी झालं का म्हणजे पाणी त्याला कसं आहे जवळपास फळं सेटिंग व्यवस्थित तीन चार महिन्यापासून फळं अजिबात पाणी एक दोन म महिने तरी पाणी त्याला सोडायचं नाही जादा, एक तासभर दीड तास तासभर दीड तास एक दोन तीन दिवसातनं सोडायचं.
बरं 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 बरं.
अशा पद्धतीनं सोडलं का ते व्यवस्थित होऊन जातं ते.
रान कसं आहे, हलकं आहे का मग?
रान एकदम हलकं आहे, रान एकदम हलकं म्हणजे कसं पहिलं माळ सगळं असल्यामुळे ते काय प्युअर रान नाही आपलं, माळ सगळं खडं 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 आत होतं, आम्ही खडं इचून काढून बाजूला हे करून नांगरून काढून ती परत नंतर ना व्यवस्थित केले आपण हाताखाली करून.
बरं. हं. आता औषध फवारणी वगैरे जी असते मग ते कसं आहे, खर्चिक जास्त आहे कसं आहे?
हां, खर्चिक आहे थोडं थोडं खर्चिक आहे. परत कसं आहे ते आपण ट्रॅक्टर बिक्टर आता घेतला यावर्षी, ते ट्रॅक्टर घेतल्यामुळे आपण त्याचा फायदा आपल्याला भरपूर झाला आहे, ट्रॅक्टरचा फायदा आपल्याला भरपूर झाला आहे.
बरं बरं बरं.
मग ट्रॅक्टर घेतल्यामुळे आपल्याला माणसं शक्य जरा कमी कमी वापर कमी झाला, म्हणजे एका माणसानं पूर्ण सगळं करतो आहे.
बरं
पोरगा आहे माझा थोरला पोरगा आहे, त्या पोरग्यानं सगळं हँडल ते करतो या.
बरं.
आपण औषधं आणून द्यायचं हे करायचं, तेच ते मारतोय, तेच ते सगळं बागत तेच ते सगळं करतोय आपण, काय मी काही बघत नाही त्याला.
हां. आता माल हार्वेस्टिंग झाला, परत नंतर मग कसं नियोजन मग?
हां, मला आयुष्य जर समजा झाला तर परत आपण त्याला काय कमी जास्त क बघणे, बाबा काय झालं आहे कुठं काय एखाद्या फळाला काय झालं आहे, काल काय आपण दुसरं औषध आणून देणे.
हां. हं. हं. नाही नाही, आता माल सगळा तुटून गेला, परत नवीन बाग धरायच्या वेळेस कसं नियोजन करता तुम्ही?
बा आता बाग धरायच्या वेळेला नवीन बाग धरताना आपण काय करायचं दादा, आता समजा बाग सं संपली, आता माल संपला आपला, माल संपल्यानंतर ना आता एक खालनं जे ख घाण असेल ते खालनं थोडी थोडी बोडातनं खाली खालने त्याला हलकी चटणी करून घ्यायची, हलकी चटणी करून घ्यायची आणि नंतर ना मग आपण खत घालून घ्यायचं, शेणखत किंवा तुम्हाला वर खत काय तुम्हाला घालायचं असेल ते घालून घ्यायचं.
हां. हं. हां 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 हां.
आणि नंतर ना पुन्हा मग आपलं एक दोन महिनं पाणी सोडत राहायचं, एक पुन्हा दोन महिन्यात पाणी बंद करा, एक दोन महिना परत दोन महिना पाणी पुरं सोडायचं नाही, आपूट बंद करायचं.
बर बर हां हां
मी तर असंच करतो, आपूट बंद करतो या.
बर
मग पुन्हा जर आपल्या जर समजा धराच्या वेळेला एक चार दोन दिवसात आपलं झाड जरा सुकल्या का वाटायला तर सोडायचं पाणी आणि वरण पुन्हा खरड छाटणी म्हणून मारायला घ्यायची आणि डायरेक्ट पुन्हा येत्रेला मारायचं, असं नंतर मारायचं.
हं. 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 नंतर मारायचं. पहिले मग आता माल गेल्या गेल्या खत टाकायचं, म्हणजे विजय मरगळांचं मार्गदर्शन कसं आहे, अगोदर खाऊ घाला.
हां हा अगोदर खाऊ घालायचं.
हां
अगोदर खाऊ घातल्याशिवाय पोट कसं भरणार त्याचं?
बर बर.
पोट भरलं तर आपल्याला पीक पीक वाढणार ना. नाही पोट भरलं तर काय आपण काम करणार का आपण?
आता बाग किती वर्षाची तुमची?
हे बाग आता ते चौथं लावून चौथं वर्ष आहे, पीक तिसरं आहे.
लावून चौथं. ओके, एका झाडाला किती शेणखत वगैरे टाकता तुम्ही?
एका झाडाला एक शेणखत सर्वसाधारण आम्ही एक बकेट टाकतो की एक एक वीस वीस किलो आसपास असतं.
बर, तेवढं टाकून नंतर परत मग दोन महिने रेस्ट द्यायची.
हो हां, दोन महिने रेस्ट द्यायची त्याला परत.
हां, नंतर मग फुलोरा वगैरे पानं वगैरे सुरू होतात.
हा हा पाना वगैरे सुरू होत्यात, पुन्हा काय अडचण आपल्याला विषय येते त्याला येतच नाही.
हं.
पुन्हा मग सगळे व्यवस्थित होत जाते त्याचं, पुन्हा आपण अडचण त्याच्याकडे बघायसुद्धा लागत नाही. पुन्हा दोन तीन महिनं निवांत फिरत राहायचं.
बर. हां.
पण जसं परत आपण येत्रेला मारलं की मी गावातला पुढारी आहे, मी असा आहे तसा आहे म्हणून इथं काय चालत नाही, अजिबात चालत नाही.
हं. हं. बर.
ते पुढारी म्हणलं का संपलं त्याचं सगळं, बाग संपलं, त्याचं काय येतच नाही.
बाग संपली. हां हां हां
मी आता जसं बाग धरले असं रात्रीचं बारा एक दोन वाजेपर्यंत बागत असते. बारा दोन वाजेपर्यंत बागत एक तासच झोपतोय.
बर.
एक तास झोपलो का सकाळ पाचला उठतोय, पाचला उठून जातोय आणि परत अजून काम चालू, सारखं बागत चोवीस तास बागतच.
हां, सारखं बागतच तुम्ही. माल आता सेटिंग पण झाला आहे तुमचा, आता सरासरी दोनशे तीनशे ग्रॅमच्या पुढं माल आहे.
हां हां
मग काय वेगळे औषधं वगैरे दिले होते का त्यांनी?
नाही नाही वेगळे नाही, हेच रेग्युलर आपण औषध आहे तेच, पण रेग्युलर औषध आहेत ते कसं आपण वेळच्या वेळेला मारणं, वेळच्या वेळेला करणं, वेळच्या वेळेला सांभाळणं हे असं आहे.
हां हां हां
आणि यात कसं आहे, माझा काही एकच एवढाच धंदा नाही, माझी मेंढरं आहे ते, बाकीचे धंदा आहेत आपले, हे किरकोळ ऊस आहे आपला चार पाच एकर, मेंढरं आहेत पन्नास भर.
बर बर. हां हां. ऊस आणि डाळिंब आता काय तुम्हाला परवडलं दोघात?
डाळिंब बरं वाटतंय बघा, डाळिंबचं पीक भरपूर आहे, बा त्याला की पैसे भरपूर मिळते तर सांभाळलं तर, तसं ऊसात काय एवढं मिळत नाही पैसा.
बर. हां हां हां. एक झाड साधारण किती किलो माल दिल दिला आता?
एक झाड साधारण क वीस पंचवीस किलो मा माल देणार की आता.
माल दिला. हां, माल पण चांगला लागला आहे.
होय, हा माल एकदम क्वालिटीचा आहे.
बरं, विजय मरगळीचं मार्गदर्शन कधीपासून घेताय तुम्ही?
हे व विजय मरगळेचं मार्गदर्शन म्हणजे आम्ही आता जसंच मी ह्या क्षेत्रात उतरलो आहे, बाग लावली, तसे रोपं बी त्याच्यातनं आपण आणले, ते हे सगळे केलं आहे.
बाग लावली. हां हां. दरवर्षी उत्पन्न मिळतं का एवढं मग?
होय, दरवर्षी उत्पन्न मिळते.
मागच्या वर्षी किती झालं होतं?
मागच्या वर्षी एक चार पाच लाख झालं होतं की, ह्या वर्षी ह्या वर्षी डबल टेबल झालं.
बरं, ह्या वर्षी वाढलं आता, डबल टिबल झालं. आता तुमचे इतर जे डाळिंब उत्पादक मित्र आहे शेतकरी, त्यांची बाग आणि तुमच्या बागामध्ये काय फरक जाणवतो?
हां, त्यांच्या बागात म्हणजे कसं होतं, आता माझे जो मित्र आहेत, आता गावात आमचे मा मित्र भरपूर आहेत, मग ते कसं इस्त्रीचे कपडे घालायचे, गावातनं फिरायचं, हे असं करून होत नाही.
हां बर. हं. बर.
हे तर मी कसं करतो तर आता उठलं का सकाळ आंघोळी केली म्हटलं का डायरेक्ट बागात, बागा डायरेक्ट बागात एक दोन तीन तास काम करायचं, पुन्हा जनावरात मेंढरं शिरडं बघायचे आणि पुन्हा जेवायचं, पुन्हा अजून मेंढराकडे जायचं.
हां. बागात. हां. हं. पहिली परिस्थिती वेगळी होती, नाजूक होती.
पहिले परिस्थिती माझा वडील दुसऱ्या चाकरी होतं.
बर.
हे आता आम्ही करता करा आल्यापासून माझा भाव एक धाकटा, ते आता मुंबईला, इथं काय नाही आता.
हां. हं.
मग ते आपलं देणं घेणं आपल्या इकडं मागं पुढं कर कर करतो.
डाळिंब शेतीमुळं तुम्हाला फायदा होत गेला.
हा, डाळिंब शेती मग.
डाळिंब शेतीमध्ये कुटुंब स्थिर सावर झालं.
होय.
आता बरेच लोक डाळिंब काढायला लागले की, पण त्यांचं कसं मग काय करावं लागेल?
आता सर कसं आहे माहिती आहे का, मी आजही बी नियोजन होतं काढायचं, डोक्यात काढायचं नियोजन होतं, पर कसं आपण गेल्या वर्षी ट्रॅक्टर घेतल्यामुळं ज्यादा फायदा पडलो आपण, म्हणजे ट्रॅक्टरचं पैसे आपण नील झालं सगळं, ट्रॅक्टरचं नील नील झालं, पैसे काही आपल्याला काय हे तोटा नाही आपलं काय.
बर बर. हां. बरं. हां. हं.
जे ट्रॅक्टर घेतल्यामुळं वापरणे जास्त हे फायदा फायदाही झाला ना आपल्याला.
हं. हं. हं.
म्हणजे तुमचं समजा झट आहे तुम्हाला ते कमी झाले आपल्याला, झट कमी झाले.
हां. हां. हं. बरेच लोक मग कीड रोगामुळे किंवा तेल्यामुळे याच्यामुळे डाळिंब काढायला लागले, तुम्ही आता याच्यामध्ये थांबलाय, मग काय अशा लोकांना काय सांगाल?
अशा लोकांना मग ह्याला कसं आहे, किड जर समजा काढायला लागले तर ते त्यांनी फवारणी वेळच्या वेळेला मारणे मारली पाहिजे, वेळच्या वेळेला फवारणी मारणे हा मार्गदर्शन चांगला पाहिजे.
हां, म्हणजे मार्गदर्शन चांगलं पाहिजे. बरं.
आता समजा आपलं एखादं पोरगं आहे, आपण पहिलवान त्याला करायचं आहे, मग त्याला खो खारी खोबरं दूध खुराक हे तर घालावं लागतं पूर्ण ना.
हं. हं. खुराक. बरोबर.
मग तसंच ह्याचं आहे, ह्याला जर घातलं खारी खोबरं खो खुराक घातलं तरच त्याचा पैलवान बांधणार आहे तो.
हां.
तसं ह्याला जर खतबीत पाणी व्यवस्थित घातलं, वेळच्या वेळेस ठेवलं समजा त्याचं खुरपानं फिरपानं तर ते व्यवस्थित राहतं या.
हं. हं.
आणि तुमचे समजा चगाळा वाढलं गुडघाभर तर त्याला जर काय का आळीन खाल्ला खाणारच ती, असं आहे.
बरोबर. एक एकर आहे, किती टन माल निघेल सगळा?
शे एक दहा बारा टन माल निघेल.
दहा बारा टन.
हा,
किती रुपये रेट मिळाला?
ही पंचेचाळीस एकशे.
एकशे पंचेचाळीस रुपये रेट.
हां,
किती उत्पन्न होईल तरी?
आता हे ते उत्पन्न बघा एक चौदा पंधरा लाख रुपये तर होईल आता हे.
दोन लाख खर्च म्हणजे बारा ते तेरा बा अकरा ते बारा लाख रुपये तुम्हाला मिळाले.
हां, दोन लाख रुपये खर्च आहे.
किती महिन्यात मिळाले एवढे पैसे?
हां, ही सहा महिन्यात मिळाले आता.
सहा महिन्यात.
हो, धरल्यापासून सहा महिने झालं आपल्याला.
बरं, मग आता डाळिंब पिकात एवढे पैसे मिळायला लागले, मग कसं समाधान वाटतं का?
नाही, ही एकदम एकदम समाधान वाटते, सगळं सुख समाधानात व्यवस्थित माणूस हे जगू शकतो. ह्याला ह्याला काय कसे अडचण बिडचण काय शकत येत नाही.
हां. हां.
कसं आहे, दुसऱ्या पिकात तुमचं एक एक पोतं गहू झालं, एक एकरात एक पोतं होतं गहू, त्याला काढायला गेलं चार माणसं त्यांचा रोजगार ते फुकाटच गेलं.
हं. बरोबर. मावशी, आता एवढं माळरान पहिले इथं होतं, आता चांगलं तुम्ही कष्ट केले, रात्रंदिवस इथं राबताय, आता लाल सोनं पिकवलं असं म्हटलं तरी काय अडचण नाही.
हं. होय. होय. होय, लाल सोनं पिकवली.
पिकलं का नाही?
होय.
भरपूर पैसा आला.
होय.
काय वाटतं मग आता?
काय नाही बा, समाधान वाटते.
समाधान आहे का?
होय.
केलेल्या कष्टाला चांगलं यश आलं का?
आली.
बरं.
होय.
विजय मरगळेंचं मार्गदर्शन चांगलं भेटलं.
होय.
रात्रंदिवस तुम्ही कष्ट करता का?
होय.
काय काय तुम्ही काय मदत करू लागता?
काय बांगला आणि इकडं ते औषध मारू लागायचं, काय करू लागायचं, चांगलं चालू आहे. मागं उठलं का सुरूच असते.
दिवस उगवला का बागेत?
बागतच.
हां, मग आता ब पैसे चांगले आले, बरं वाटतंय, पण कष्ट पण आहेत तेवढे.
होय, बरं वाटते. कष्ट आहे रात ना दिवस.
बरं.
होय.
हां. तुझं शिक्षण काय आलं भैया?
बी कॉम झाले.
बी कॉम झालं. मग नोकरीच्या मागे गेला नाही का?
नाही, नोकरीच्या मागे आपली इच्छा नाही, आपलं इथंच उत्पन्न एवढं आहे ना.
बरं.
मग नोकरी करून नोकरदार एवढं कमवत नाही पैसे.
बरं.
बारा तेरा लाख कोण कमवते वर्षात?
वर्षात मग चांगलं उत्पन्न मिळते.
उत्पन्न चांगलं आहे आपलं.
वडिलांबरोबर शेती करू लागते का?
वडिलांवरून शेती करतो. वडील मेंढराकडे जातो वरतं सहा महिनं, सहा महिने मीच बघतो सगळं.
बरं. सगळं तू म्हणजे वडिलांना सहकार्य करू लागतो.
वडिलांना सहकार्य सगळं.
समजा जे तुझ्या मित्रांना काय नोकरी वगैरे लागली असेल, त्या मित्रांची तुझी भेट झाल्यावर काय चर्चा होते?
नाही, ते म्हणतात शेती करतात, पण त्यांना माहिती आहे ना आता, म्हणतात की ते एवढं कमवलंच. मग माझ्यावर मी आता माझं बी कॉम झालं आहे, माझ्या एवढं कुणीच कमवलं नाही आजपर्यंत.
हां. बरं. बरं.
म्हणजे दरवर्षी लाखो रुपये तो कमवतोय.
लाखो रुपये कमवतो मी.
रातभर झोपतच नाही पोरग,
मग शेती बरी वाटते का?
शेती मला बरं वाटते, नोकरदारापेक्षा शेती बरं आहे.
याच्यात याच्यात कष्ट पण आहे ना.
आपण स्वाभिमान असतो.
मावशी आता म्हणतात रात्रभर आम्ही क- सारखं रात्रंदिवस इथं.
कष्ट आहे बरं, पैसा पण तेवढा आहे ना.
बर बर बरीच तरुण मुलं म्हणतात नोकरी बरी, शेती नको म्हणायला लागले मग.
नोकरदार एवढं कमवत नाही. हम्म. नाही, त्यांचं ते असं ना, ते लग्नासाठी असं म्हणतात, मुली मिळत नाहीत ना, हा म्हणून ते म्हणतात तसे.
बर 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 हां हां.
आपलं तसं नाही ना, आपल्याला आवड आहे शेतीची, करतो सगळं शेतीतलं काम.
रातभर झोपत नाही ती.
काय म्हणलं मावशी?
रातभर पोरग झोपत नाही म्हणलं, रातभर येडं घालतं बागत ना.
बर, फळ लागल्यावर.
होय, फळ लागल्या.
फळ लागले
हां, आता समाधानी आहात का तुम्ही?
एकदम समाधान आहे.
हे आता पूर्वी इथं सगळं काय कुसळं होती किंवा ज्वारी बाजरी
कुसळे होते, ओगळे होते सगळे ओढून आम्ही धोंडे येचून इथले सगळं केले, साफसफाई करून झाड लावले सगळे.
सगळं साफसफाई केली आणि विजय मरगळेंचं मार्गदर्शन लाभलं.
त्यांचं मार्गदर्शन एक नंबर आहे आपल्याला, कारण ते सगळं देतात आपल्याला काय पाहिजे ते.
बर, त्यामुळं हां
किती उदारी होते असे कधी नाही पैसे आपल्याला मागत, न्या म्हणतात, कावा द्यायचं तेव्हा द्या म्हणतात ते.
बर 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 म्हणजे इतरांसारखं नाही आहे, सहकार्य शंभर टक्के त्यांचं आहे.
इतरांसारखं नाही ते. सहकार्य ते शंभर टक्के मंत्र एवढं झाले आमचं.
बर मावशी, आता समाधानी आहात का तुम्ही?
होय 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 होय.
एवढे पैसे आता चांगले आले, आता आता बंगला वगैरे बांधायचा आता.
बंगला बघू आता दमा दमा, लगी लगी नाही बंगल्याची घाय करायची.
बरं, म्हणजे शेतकऱ्याचं महत्त्वाचं आहे, पैसा जरी आला तरी स्टेप बाय स्टेप खर्च करायचा,
हां हां.
स्टेप स्टेप बाय स्टेप चालत नाही.
लगेच खर्च करून चालत नाही. डाळिंब पिकात काळजी काय घ्यावी लागते हो?
डाळिंब पिकात काळजी घ्या अशी घ्यायला लागते की बाबा जे आपण वेत्रीला मारलं त्यावेळेला वेत्रीला मारल्यापासून एक कमीत कमी एक हे महिनाभर तरी फुटल्यानंतर नाही क त्याचे शेंडा फुटणे किंवा ते पालवी आले हे करणे, पुन्हा फळं लागले त्या फळाला कुठं क शी होतं आहे का, काय काळा डाग पडतोय का, कुठे तेलकट येतं आहे का, काय येतं का, हे हे लक्ष द्यायला लागतं त्याला.
हां हं. हं. बर,
हे पूर्ण जर लक्ष दिलं तर लक्ष द्यायचं होतं, काय अडचण येत नाही त्याला.
म्हणजे ज्यांचं मार्गदर्शन करतात त्यांना वेळोवेळी सांगावं लागतं या.
हां, त्यांना वेळोवेळ सांगायला लागतो.
बरं, बदल झाला, हे झाला ते झाला.
हा बदल झाला. त्यांनी जर लक्ष दिलं वाज थोडं जर काय झा टीक पडली तर जाऊन त्यांनी पटकन जाऊन आणलं कधी टीक व्यवस्थित लगे लगेच होते, कवर होते, आळस करून चाललं तर ते म्हणा आजचाच दिवस उद्या गेला का संपला तो, असं आहे.
हां, म्हणजे आळस करून चालत नाही. बरं,
ते आजच काय असेल ते आजच मारायचा करायचं त्याला.
हां, समाधानी आहात का तुम्ही?
हा समाधान आपण व्यवस्थित समाधान, याची काय अडचण आपल्याला नाही.
तर मंडळी, आपण पाहिलं गजानन तळे नावाचे एक शेतकरी बनपुरीमधील डाळिंब पिकामध्ये आज ते समाधानी आहे, कारण त्यांनी माळरानावर त्या ठिकाणी लाल सोनं पिकवलं आणि लाल सोन्यामधून त्यांना पाच ते सहा महिन्यामध्ये अकरा ते बारा लाखाचं निव्वळ नफा त्या ठिकाणी झाला आहे, कारण यांना मार्गदर्शन केलं आहे डाळिंब तज्ज्ञ विजय मरगळे यांनी. शेतकरी बांधव, जे शेतकरी बांधव शेती करतात पण शेतीमध्ये कोणाच तरी अनुभवाचा फायदा घेतात, ते शेतकरी नक्कीच काळ्या मातीमध्ये लाल सोनं पिकवतात आणि ही सगळी किमया गजानन तळे यांनी त्या ठिकाणी मंडळी करून दाखवली. यांनी विजय मरगळे डाळिंब तज्ज्ञ यांचं मार्गदर्शन घेतलं आणि यांच्या जीवनामध्ये क्रांती झाली, कारण पूर्वी यांचे वडील आईवडील रोजगाराने दुसरीकडे जायचे, पण आज आईवडील आणि संपूर्ण कुटुंब तळे काकांचं या ठिकाणी समाधानी आहे, कारण डाळिंब पिकामध्ये चांगली किमया यांनी केली. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.